सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन होणारे हे अतिशय पौष्टिक मुगाचे डोसे आज आपण बनवणार आहोत. पुर्व तयारी न करता अगदी काही वेळातच हे डोसे तुम्ही तयार करू शकता. याला फर्मेंट करायची गरज नाही, अगदी काही वेळातच हे तयार होतात. कुरकुरीत हवे असतील तर कुरकुरीत करू शकता किंवा मऊ लुसलुशीत अगदी स्पॉन्जी बनवायचे असतील तर तेही तुम्ही इथे तयार करू शकता. नेहमीप्रमाणे रेसिपी टिप्ससहित मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अतिशय पौष्टिक आणि लहान मुलांना तर अतिशय आवडतात, अगदी चविष्ट चविष्ट तयार होतात. तर हे मऊ लुसलुशीत मुगाचे डोसे आज आपण बनवूया. मी इथे घेतलेली आहे हिरव्या मुगाची डाळ. मी इथे 1 वाटी एवढी घेतलेली आहे. तुम्ही हिरवे मूग इथे वापरले तरी चालतील, पण पटकन डोसे जर तुम्हाला तयार करायचे असतील तर ही अशी डाळ तुम्ही वापरा, कारण ह्याला भिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी अर्ध्या तासात ही छान अशी भिजून तयार होते. तुमच्याकडे जर हिरव्या मुगाची डाळ नसेल तर तुम्ही ते जी येलो डाळ येते रेग्युलर यूजमध्ये आपण जी वापरतो पॉलिश केलेली, ती तुम्ही इथे वापरली तरी चालतील, कारण ह्याचे पण डोसे खूप छान तयार होतात आणि चविष्ट लागतात. तर ही डाळ आहे ती मी अगदी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवली होती आणि तुम्ही बघू शकता खूप छान अशी भिजलेली आहे. त्याची सालं पण निघालेली आहेत आणि त्याच्याबरोबर मी तांदूळ घेतलेले आहेत अर्धा वाटी, एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धा वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळामुळे काय होतं, डोसे कडक व्हायला मदत होते आणि खूप छान तयार होतात आणि आपल्याला डोसे छान घालता पण येतात. डोशांची चव वाढवण्यासाठी मी इथं 1 चमचाभर मेथी दाणे पण भिजत टाकले होते, याने खूप छान चव येते आणि अतिशय टेस्टी लागतात डोसे. तर ही सगळी जिन्नस आहे ते तुम्ही एकत्र जरी भिजत ठेवली तरी चालतील. तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही वेगवेगळी भिजवून ठेवले होते. तर हे सगळं एकत्रित करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता आपण जी मुगाची डाळ भिजत टाकली होती, हिरव्या मुगाची डाळ, ती अगदी छान अशी भिजलेली आहे आणि तिची सालं निघालेली आहेत. ही सगळी जिन्नस घेताना अगोदर पूर्ण 2-3 पाण्याने छान अशी धुवून घ्यायची. त्याच्यावरती लावलेली जी पावडर असते ती पूर्ण छान अशी धुवून घ्यायची आणि मगच हे भिजत ठेवायचं. भिजवल्यानंतर हे पाणी जे आहे ह्याच पाण्यामध्ये आपण ही सगळी जिन्नस आहेत ती बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आणि डाळीची सालही पूर्ण निघालेली आहेत. ह्या सालीसकट आपण हे सगळं मिश्रण आहे ते बारीक करून घेणार आहोत. तर हे एक मिक्सरचं मी भांडं घेतलेलं आहे. मोठं भांडं मी इथे यूज करणार आहे, कारण मोठ्या भांड्यामध्ये जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बारीक करू शकता. तर ह्याच्यामध्ये सालीसकट आपण जी धान्य भिजत ठेवली होती ती आपण घालून घेणार आहोत. तुम्ही जर अख्खे मूग इथं भिजवणार असाल तर अगदी रात्रभर ते भिजत ठेवा किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर 5 ते 6 तासासाठी तुम्ही भिजत ठेवा आणि नंतरच हे वाटायला घ्या. त्याच्यानंतर मी इथं मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे हिरवी मिरची वापरा. त्याच्यानंतर घेतलेले आहेत 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या मी इथं वापरलेल्या आहेत.
त्याच्यानंतर अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे.
त्याच्यानंतर
तर घेतलेला आहे मी जिरं. जिऱ्याने खूप छान चव येते आणि स्मेलही खूप छान येतो मिश्रणाचा. त्याच्यानंतर मी इथं वापरलेले आहे फ्रेश कोथिंबीर इथे घेतलेली आहे. इथे तुम्ही पुदिन्याची पानं जरी थोडीशी घातली तरी चालतील. त्याच्यानंतर घ्यायचं आहे चवीसाठी मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवून घ्या आणि मिठाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला कढीपत्त्याची पानं इथं घालायची आहेत. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पाणी अगदी थोडं थोडं घालून हे सगळं मिश्रण आपल्याला अगदी बारीक ह्याची पेस्ट तयार करायची. जेवढं बारीक तुम्ही करू शकाल तेवढी बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. जेवढं बारीक कराल तेवढे डोसे तुमचे खूप छान तयार होतात आणि मस्त अगदी कुरकुरीत तयार होतात. तर ह्याच्यामध्ये अगदी पाण्याचं प्रमाण मी थोडंसं जास्त वाढवलेलं आहे. तुम्हाला जर ह्या अगदी पातळ मिश्रणाचे डोसे बनवायला येत नसतील तर मिश्रणातलं पाणी हे तुम्ही कमी करा. मला ह्याच अशाच बॅटरचं मी छान असे डोसे तयार करते, त्याच्यामुळं मी हे थोडंसं पाणी इथं वाढवलेलं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण पातळ नको असेल तर ह्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं बारीक पेस्ट तयार करून घ्या. त्यांनी काय होतं, छान असे डोसे तव्यावरती घालता येतात, मस्त असे कुरकुरीत होतात. तर हे सगळं बॅटर आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी इथं इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. इनो अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण मला थोडीसे स्पॉन्जी बनवायचे आहेत, अगदी मऊ लुसलुशीत बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी इथं इनोचं पॅकेट हे थोडंसं घालणार आहे. इनोचं पॅकेट घातल्यामुळे छान डोश्यांना छान अशी जाळी येते. तांदूळ आणि उडीद डाळीपासून जसे आपण पीठ त्याचं आंबवून जसे डोसे तयार करतो अगदी त्याच पद्धतीनं ह्या आपण मुगाच्या डोश्यांना पण छान अशी जाळी येते बऱ्यापैकी. तर हे बघा, मी इथं इनो घातलेला आहे आणि इनोवरती मी पाणी घालणार नाही, अगदी ह्या पाण्यामध्येच हे पूर्णपणे आपल्याला इनो मिक्स करून घ्यायचं आहे बॅटरमध्येच. तर तुम्ही बघू शकता छान असे बबल्स पण आलेले आहेत, इनो पूर्णपणे ॲक्टिव्ह झालेला आहे, छान असं स्पॉन्जी झालेलं आहे आपलं बॅटर. आणि हे थोडंसं आपण हलवून घेऊया, पण हलवायचं नाही, अगदी हलक्या हाताने एक अर्धा मिनटं आपण हे सगळं व्यवस्थित अगदी बॅटर हलवून घेऊया.
जास्त
मिठाचं प्रमाण तुम्ही अवश्य चेक करा. त्याच्यानंतर मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, डोशांचा तवा मी इथं ठेवलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडून तेल लावून घ्यायचं, जास्त तव्यावरती तेल लावून घ्यायचं नाही, कारण जास्त जर तुम्ही तव्याला तेल लावलं तर डोसा आपल्याला व्यवस्थित पसरवता येत नाही. तर टिश्यूच्या साहाय्याने मी हे एक्स्ट्रा जे तेल आहे हे पूर्णपणे पुसून घेणार आहे. तवा जर तुमचा जास्त गरम झालेला असेल तर तो व्यवस्थित टेम्परेचरवरती आणण्यासाठी हलकंसं पाणी ओतून घ्या. त्याने काय होतं, तवा अगदी नॉर्मल टेम्परेचरवरती येतो, डोसा पण आपल्याला व्यवस्थित घालता येतो. जास्त फुल गॅसवरती जर तुम्ही तवा ठेवलात, जास्त तव्यावरती तापलेल्या तव्यावरती डोसा घालायला घेतलात तर तो व्यवस्थित घालता येत नाही, बॅटर आहे ते पूर्णपणे आळून बसतं. तर तुम्हाला हवं तेवढं बॅटर तव्यावरती घालून घ्या आणि हे व्यवस्थित असं जेवढा डोसा हवा आहे तेवढा पसरून घ्या. माझ्याकडून डोसा जरा जास्तच मोठा झालेला आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. डोसा घातल्यानंतर अगदी थोड्या वेळातच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बटर, तेल किंवा तुपाचा वापर इथे करू शकता.
नॉनस्टिक तवा वापरला तर हे तेल वगैरे लावायची गरज नाही, पण डोश्याला चांगली चव येण्यासाठी, अगदी डोसा टेस्टी होण्यासाठी बटर किंवा तुपाचा तुम्ही वापर करा. तर हे बघा मस्तपैकी आपला डोसा घालून तयार झालेला आहे. अगदी 1 ते 2 मिनिटात हा डोसा पूर्णपणे आपला तयार होऊन निघतो. जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर कडक हवा असेल तर जे बॅटर आपण तव्यामध्ये पसरवून घालतो ते अगदी अगदी पातळ बॅटर पूर्णपणे तव्यावरती पसरवायचं. आणि जर तुम्हाला स्पॉन्जी जाड डोसा हवा असेल तर हे बॅटर आहे हे जाडसर ठेवायचं. डोसा तयार करून झाल्यानंतर हे पूर्णपणे तवा आपल्याला क्लीन करून घ्यायचा. तवा जास्त गरम झाला असेल हलकंसं पाणी टाकून एकदम मीडियम टेम्परेचरवरती तवा आणायचा आणि नंतरच आपल्याला डोसा घालून घ्यायचा. तर डोसा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ, जाड, पातळ तुम्ही करून घ्या. जेवढे हे डोसे बनवायला सोपे आहेत तेवढे ही चवीलाही खूप छान लागतात. अगदी हलक्या फुलक्या भुकेसाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी जरी हे तुम्ही बनवले तरी अतिशय टेस्टी होतात. सगळी मसाले आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत, त्याच्यामुळे हे डोसे असेच जरी तुम्ही खाल्लेत तरी अतिशय छान लागतात. हे डोसे जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर ज्या वेळेला तुम्ही बनवाल त्याच वेळेला तुम्ही खायला घ्या, नाहीतर थोड्या वेळाने हे डोसे आहेत ते मऊ पडतात. ते पूर्णपणे आपले डोसे तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे कुरकुरीत आणि मस्त असा कलरही आलेला आहे.
तर हे
सगळे डोसे आपण तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता मऊ लुसलुशीत अतिशय पौष्टिक असे हे डोसे आपले तयार केलेले आहेत. हिरव्या मुगापासून आपण हे डोसे बनवलेले आहेत, त्याच्यामुळे लहान मुलं तर अगदी आवडीने खातील. तर हे डोसे अगदी तुम्हाला कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होतात. तुम्हाला ही डोसे बनवण्याची पद्धत आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.